काय नाव बेटा तुझं?
सविता.
सविता. आज तू ह्या कि- अं, इथे कशासाठी आली आहे?
गाण्यासाठी.
आ?
मॅडम, एक मिनिट, एक
गाण्यासाठी.
हे ठेवलंय मी.
नाचणीचं चांगलं आहे.
पैसे
नाचणीचे आणि हे पाल साबुदाणा आणि बटाटा.
पैसे दोन घेऊन
साबुदाणा बटाट्याची घेऊया.
तिखटवाला आहे ते एकदा.
शिक्षक आहे यांचे.
शिक्षक. हां,
अच्छा, कशावर डान्स आहे सर ह्यांचं? तारपा?
अं, यांचं ना अं, नाही, शालेय.
हं? शाळेय.
हां, शालेय गीत आहे आणि आपलं देशभक्तीपर गीत आहे.
अच्छा अच्छा. देशभक्ती.
देशभक्तीपर गीत गाणार आहेत त्या आणि शालेय अं, नृत्य.
को अच्छा. नृत्य.
हां, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, मोखाडा, जिल्हा पालघर.
अच्छा, कोणती शाळा सर तुमची? मोखाड्यावरून आले?
हो,
आणि मग जाणार कसं?
आहे आता बघू गाडी.
अरे बाबा, रात्र होईल ना सर?
हां हां, एक मिनिट, हिच्याशी, हां ये, बोला तू हिच्याशी, ती- तिची मुलाखत. हे दोन मिनिटं इकडे मागे, दोन मिनिटं.
काय नाव बेटा तुझं?
नमस्कार मॅडम, माझं नाव मुक्ता मनोहर वाघ. आम्ही अ, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय साक्री मोखाडा येथून आलेलो आहोत.
हां हां. आज तुमचं इथे काय आहे? नाटक आहे, डान्स आहे?
अ, आम्ही एक शालेय नृ- नृत्य ठेवलेले आहे, म्हणजे इथं आणले आणले सादर करण्यासाठी आणि एक अ, अ, गीत आणले, देशभक्तीपर गीत.
हां हां. ओके. गीत आणलंय. अच्छा, किती दिवस प्रॅक्टिस केली बेटा?
अ, म्हणजे खूप केली प्रॅक्टिस एक वर.
खूप केली. कॉन्फिडन्स आहे, विश्वास आहे की चांगलं करणार?
हो, आम्हाला तर आहेत.
अच्छा, सगळ्या टीम आहे तुझ्यासोबत, तुझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आहेत.
हो.
शाळेचं नाव बेटा तुझं?
कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मोखाडा.
मोखाडा. तुझं वय किती?
माझं चौदा.
चौदा. आणि तू कितवीला आहे?
मी नववीला.
नववीला आहे. किती छान वाटतंय आज इथे आल्यावर? छान वाटतंय?
हो, म्हणजे खूप छान आहे. एवढं मोठा, खूप मोठा प्रोग्राम आहे. मला असं असं हां, आणि मला असं वाटलं नाही एवढा मोठा प्रोग्राम नसणार आहे, पण मग इथे येऊन बघितलं तर असा खूप मोठा आहे आणि तिथे आम्ही गाणार आहे तर मला खूप अभिमान वाटतो.
खूप मोठा स्टेज पण आहे. हा हा. तू गाणार आहे?
म्हणजे आम्ही सगळे ग्रुपने.
थोडंसं एक एक लाईन.
पॉलिश कमी का चव लागते.
पॉलिश कमी झाला चालवतोय. आणि पॉलिश कमी झाल्याचं कि- किंमत किती आहे?
नाही, ते जास्त
किलो किलो.
पॉलिश केल्यावर ते चव येत नाही म्हणून तसं लावतो.
अच्छा, सत्तर रुपये किलो आहे का?
हो, हे नवीन तांदूळ आहे, जुने ऐंशी रुपये किलो.
अच्छा. कुठून आले तुम्ही?
आम्ही
गारगाव, वाडा, वाडा तालुका.
हम्म.
मोबाईल नंबर तर दिलाय ना? नाही दिलं तिथे मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर दिलाय ना.
कुठे?
कुठे?
स्टिकर.
म्हणजे ते सगळे म्हणजे ड्रायफ्रूट वगैरे टाकून ना ते बनवलेत मी.
अच्छा अच्छा अच्छा, असं हे मोबाईल नंबर आहे.
आणि हां, हवे असतील हो.
म्हणजे कोणाला हवे असतील तर हा नंबर तुम्ही ऑर्डर मग पुरवू शकता.
आणि हे वडे बनवलेत मी, ते सर्व डाळींचे आहेत ते.
हां, सर्व डाळींचे वडे आहेत.
हा, आणि डाळी आणि ते भाजी करायची त्याची.
म्हणजे हे कसं खायचे? भाजी करायची. अच्छा अच्छा, असं.
भाजी टेस्टी लागते.
म्हणजे भाजी चांगली लागते.
आज <laughs>
वाडा.
तो वाडा कोलम तांदूळ आहे.
तांदूळ घ्या.
बर.
हा
विदाउट पॉलिश.
हा हा पॉलिश कमी आहे त्याला, कमी पॉलिशचे तांदूळ आहे.
कमी पॉलिश.
ते चवदार लागतात ना, मग जास्त पॉलिश चव कमी असते त्याची ना.
<laughs> तर गर गरमी.
असं.
बघा, तुम्ही जर थंडीत ही अंगावर घेतली तर तुम्हाला उबदार वाटेल आणि जर गरमीत घेतलं ना तर तुम्हाला थंडगार वाटेल.
हा हा, थंडगार वाटेल,
म्हणजे आईच्या कुशीत गेल्यासारखं आपल्याला शांत आपण होतो.
शांत आणि बापरे.
इतकं सुंदर आहे आमचं प्रोडक्ट.
कितीचं मॅडम हे बोलले तुम्ही?
हे पंधराशे, हे सिक्स्टी बाय नाईन्टी म्हणजे साठ बाय नव्वदचं पंधराशे रुपये आणि नव्वद बाय एकशे आठचं पंचवीसशे आहे.
पंधराशे रुपये. पंचवीसशे.
हां, पण असं दुसरं म्हणजे जर जास्त क्वांटिटी घेतलं तर आम्ही थोडंसं रिजनेबल करून देऊ शकतो आपल्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
आम्हाला प्लॅटफॉर्म असं सारखं असं ज्याला इथे कसं असतं मार्जिन फार करतं. म्हणजे तुम्ही आता बघा, ही तुम्ही एक बघाल ती बनवायला किती आहे, विणण्यालाच किती टाइम लागतो.
हो, मेहनत खूप आहे.
म्हणजे टू फिफ्टी नथिंग आहे याला मॅम.
नथिंग आहे.
तरी याला तुम्ही जर डिस्काउंट मागता फिफ्टी रुपीज, मग असं वाटतं खूप मग वाईट वाटतं कुठेतरी.
<laughs>
हे बघा, ते हे आहे, आसन आहे देवापुढे बसायचं, हंड्रेड रुपीज नथिंग. त्याचं तुम्ही कटिंग करूनच किती तुम्हाला टाइम लागतो, किती मेहनत आहे.
खूप खूप मेहनत खूप आहे. पण तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी नक्कीच लोकांनी खरेदी करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढे अजून तुम्ही खूप चांगलं करणार,
हो, खरंच पाहिजे खरेदी करायला पाहिजे. आम्ही त्यात चांगलं करणार आम्ही आणि त्यांना आम्ही चांगलं देऊ शकतो.
देऊ शकतो चांगलं प्रोडक्ट. आणि ते पण टिकाऊ टिकाऊ प्रोडक्ट आहे.
पण मग मी टिक असं पण नाही आहे आणि टाकाऊपासून टिकाऊ नाही आहे, आम्ही ओरिजिनलच सुंदर घेतो, म्हणजे मटेरियलच खूप छान घेतो.
और आणि तुम्ही याच्यात कापस कुठून आणता? जळगाव ना?
आम्ही धुळ्यावरून आणतो आणि वॉशेबल आहे.
धुळ्यावरून, धुळ्यावरून.
तुम्ही मशीनमध्ये जर टाकलात ना तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये तर गोळा वगैरे होणार नाही.
हा हा हा, होणार नाही.
मॅम तुम्हाला दाखवलं ना मी फीडबॅक, ज्यांनी अठरा वर्षाचं बघा दोन हजार अठरा साली घेतलेलं आहे.
फीडबॅक बघितलंय.
हे बघा, दोन हजार अठरा साली घेतलेली रजई सुद्धा एकूण छानच आहे.
हम्म,
म्हणजे आज सात वर्ष झालं त्या मटेरियलला, मग किती सुंदर असेल.
बरोबर. किती सुंदर आणि किती मजबूत आहे.
आम्ही मजबूत आणि छान आहे, म्हणजे टाके पण तुम्हाला निघणार नाही, तुम्ही पण म्हणणार नाही.
छान.
म्हणजे असं नाही की घ्यायचं म्हणून तुम्ही घ्यावं नाही, तुम्हाला वाटलं तर घ्या, पण एक जे मटेरियलचे आम्ही आहे ना ते सांगतो आम्ही.
हा, बरोबर बरोबर. ते करून दाखव थोडस असं.
आ- आधी
हा.
ना ना ना.
आ आ आ
हम्म.
ओ ओ ला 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 वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम.
अच्छा, ठीक आहे, बस. आणि ह्याच्याबरोबर डान्स पण आहे का?
हा, या- ह्याच्यावर नाही, म्हणजे हां, आणि डान्स म्हणजे बसवला आहे, पण तो दुस त्याच्यावर दुसरं गाणं आहे.
फक्त उभे राहून गाणार आहे? दुसरं गाणं आहे. अच्छा, ठीक आहे. ओके, खूप छान तुम्ही तयारी केली. तयारी कोणी केली तुमची?
अ, आमच्या मॅ- मॅडम पण आमच्या बरोबर आलेल्या आहेत.
ओके, शाळेच्या मॅडम पण. मॅडमचं नाव सांगा.
अ, नलावडे मॅडम, Manisha Nalawade.
Nalawade madam. अच्छा, खूप छान. तुम्हाला आमच्याकडून बेस्ट ऑफ लक. खूप तुम्ही सुंदर डान्स डान्स पण करा, गाणं पण गा आणि मस्त तुमचं चांगलं प्रेझे प्रेझेंटेशन द्या.
Thank you madam.
Okay, या, welcome. Sir, तुमचं सांगा थोडंसं.
मी वायले सर, संगीत शिक्षक, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, साखरी मोखाडा.
हां, अच्छा. हं, हं. हे
आम्ही येथे अ, कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलेलं आहे. तर आम्ही जे आमच्या पर प- पद्धतीने जे काही सादरीकरण करायचं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
करणार आहोत. अच्छा, आणि किती किती आनंद होतो का तुम्हाला ह्या ठिकाणी संधी भेटली आहे, तुमच्या शाळेतील पोरांना ह्या ठिकाणी संधी भेटली आहे काहीतरी करायची, काय वाटतं, किती आनंद होतोय?
मॅडम, ह्या संपूर्ण जगामध्ये आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे आणि हा सुजलाम सुफलाम भारत आपल्या ह्या ग्रामीण आणि आदिवासी क्षेत्रामध्ये तो पाह पाहावयास आपल्याला मिळ मिळत आहे.
हां, बरोबर. हं.
आणि त्या त्याच हाच जो काही त्यांचं त्यांच्यामध्ये असणारे जे काही नेतृत्व गुण आहेत, त्यांच्यामध्ये असणारे जे काही गुण आहेत, ते आपण मी शक्यतो दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
बरोबर बरोबर बरोबर. हां, आणि आज पण प्रयत्न करणार आहे.
अं, बाकी हो, आपण अं, प्रयत्न.
अच्छा, ठीक आहे सर, thank you.
Modale.
Aruna Modale.
Modale. हां.
अच्छा, ठीक आहे.
Okay ma'am, thank you.
Coconut ऑइलचं किती बॉटल आहे मॅडम, किती रुपये?
अ, हे दोनशे साठ रुपये आहे अर्धा लिटर.
अर्धा लिटरचं. आणि राईचं वगैरे?
अ, राईचं साडेचारशे रुपये लिटर आहे.
आणि तुम्ही ते बोलले ना हे याचं कसलं हे ऑइल आहे दुसरं, हे कलोंजीचं, ते कसं आहे?
अ, कलोंजीचं. अ, ते हंड्रेड एम एल एकशे सत्तर रुपये आहे.
हां हां हां. कच्ची धानी तेल. Mobile number eight six eight six eight six seven triple four. Okay, सगळ्या प्रकारचे एकदम वर्जिन ऑइल आहे या ठिकाणी, है ना?
हे काय तुम्ही परत अ, हे करताय का?
हम्म.
अ, मग हे आम्हाला ॲड वगैरे वगैरे द्यायचं वगैरे असेल तर पण ते तुम्ही अ, हे करता.
बरोबर, हां.
तुमचा कॉन्टॅक्ट वगैरे आपल्याला भेटू शकतो.
हो हो, चालेल ना, माझ्या कॉन्टॅक्ट.
ते तुम्हाला तुमच्या तेलाची मिळेल. इव्हन तुम्हाला समोर जरी पाहिजे असेल तर आपण समोर कुठलं पण तुमचं तेल काढून देऊ.
बरं, अच्छा, म्हणजे असं ते हे ह्याच्यातून म्हणजे पेरलं जातं त्या प्रक- प्रकारे पेरून तुम्ही हे तेल देतायत ना?
अ,
त्यांनी असं घेतलेलं नव्हतं ना?
हां.
कलोंजी ऑइल आणि हा कोणता आहे? अल्मोंड ऑइल ना?
हां.
हा कलोंजी तेल डोक्याला लावू शकतो ना आपण?
हो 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 डोक्याला एवन तुम्ही मेडिसिन म्हणून ते पिण्यासाठी पण वापरलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. हे कलोंजी तेल डोक्यावर लावलं तर केस अ, काळे अ, म्हणजे
अ, काळे व्हायला मदत होते. जे तुमची पांढरे व्हायचं स्टार्ट झालेले असतात केस, त्याचं ग्रो कमी होते.
ते थांबण्यास मदत आहे.
तुमच्या केसांची जी हेल्थ असते ती चांगली होते.
चांगलं.
डॅन्ड्रफ कंट्रोलमध्ये येते, हेअरफॉल पण कंट्रोलमध्ये येतो ह्या.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।